सोलापुरातील नूमवि शिशु शाळेत नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
नूमवि शिशु शाळेत नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मोठा गट रागेश्रीच्या पालिका सुवर्णा मैंदर्गीकर यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं करण्यात आली. मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी आणि प्रमुख पाहुण्यांनी नागोबाचं तसंच प्रतिकृती तयार केलेल्या वारुळाचं पूजन केलं. मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांनी श्रावण महिन्यात येणाऱ्या सणांची मांदियाळी सांगितली, तसंच पंचमीच्या सणाचं महत्त्वही सांगितलं.
नागपंचमी हा सण नागाचा आणि सापाचा सण आपल्याकडे साजरा केला जातो. तर यामागे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आजूबाजूच्या पशु पक्षी यांना सुद्धा खूप आदराचं स्थान दिलेलं आहे. त्याला अनुसरून हा नागपंचमीचा श्रावण महिन्यातला पहिला सण आहे. या सणाला पूर्वीच्या काळी खूप महत्त्व होतं की पूर्वी सासूरवाशीच्या सासरी गेलेल्या असायच्या, त्या माहेरी यायच्या आणि छोट्या छोट्या मुलींना सुद्धा आई रांगोळीचा नाग काढायची, नागाची पूजा करायला सांगायची आणि त्या दिवशी भावाचा उपवास आदल्या दिवशी करून घेतला जायचा. हे सगळं का करायचं तर पशुपक्षी, निसर्ग याविषयी मुलांना माहिती व्हावी, आपला आणि निसर्गाचा समन्वय साधला जावा आणि त्याचबरोबर आपल्या नात्यातील बहीण भावाचा नातं सुद्धा वृद्धिंगत व्हावं, त्यांच्यामध्ये प्रेम सलोखा राहावा, यासाठी म्हणून ह्या सणांची रचना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये केलेली आहे.
त्यानंतर छोट्या मोठ्या गटातील विद्यार्थिनींनी तसंच मुख्याध्यापिका आणि प्रमुख अतिथी मैंदर्गीकर, सर्व शिक्षिका, सेविका यांनी नागोबाची गाणी म्हणत फेर धरला. झिम्मा, फुगड्या असे पारंपरिक खेळ खेळण्यात आले.
पूजूया त्याला, दूधलाया वाहुनिया पूजूया त्याला. नागपंचमीच्या सणी, नागपंचमीच्या सणी, फेर धरू साऱ्या जणी, फेर धरू साऱ्या जणी, गोड गोड गाऊ गाणी आनंदे चला, गोड गोड गाऊ गाणी आनंदे चला.
यावेळी मोठा गट रागेश्रीतील विद्यार्थी युवराज रेड्डी यानं गारुड्याची भूमिका छान पार पाडली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अनिता जाधव यांनी केलं.